विधानसभेच्या निवडणुकीला आता रंग चढू लागला आहे. तिरंगी लढतीमध्ये आता आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये राज ठाकरे यांच्या सभेनंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुभाष भोईर यांच्याही प्रचाराला आता वेग येऊ लागला आहे. तर आज दत्तनगर येथे रॅलीमध्ये महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी सांगितले की लोकांना झोपलेला आमदार नको आहे, लोकांना दहा वर्ष जुना आमदार नको आहे, अशी टीका त्यांनी आजी माजी आमदारावर केली आहे. त्यामुळे आता राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेग येऊ लागला आहे. Bureau report, Dombivli fast, Kalyan Gramin.
ग्रामीण एकशे चव्वेचाळीस विधानसभेच्या या महाराष्ट्र राज्यातल्या लागलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आर पी आयचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून मला शिवसेना पक्षातर्फे कल्याण ग्रामीणमध्ये उमेदवारी मिळालेली आहे. तुम्ही बघत असाल सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा आ-, आ-, म्हणजे आशीर्वाद मला देत आहेत की कुठल्याही हालत नाही, कसंही करून आपली ही विजय झालाच पाहिजे आणि गुलाल आपण उधळवलाच पाहिजे. अशा प्रकारे हा सर्व माहोल आनंदाचा माहोल इकडे झालेला आहे कल्याण ग्रामीणमध्ये. आपल्याला कोणाबद्दल टीका करायची नाही, आम्ही फक्त विकासाचं माध्यम घेऊन जाणार आहोत. लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे, सहकार्य आहे, कारण आम्ही केलेली कामं दहा वर्षात, आमच्या खासदार साहेबांनी केलेली दहा वर्षात कामं तुम्ही बघत असाल. अनेक काँक्रीटचे रस्ते असतील, अनेक नाले असतील, अनेक ब्रिज असतील आणि अनेक आपले संत सावळा महाराजांचा स्मारकाचा विषय असेल, नावाचा विषय असेल, अनेक कामं म्हणजे यादी जर वाचली तर आपल्याला महिनाभर वाचायला वेळ लागेल, एवढी प्रचंड विकासाची यादी या खासदार साहेबांनी केलेली आहे. म्हणून तर आपण त्यांना विकास पुरुष म्हणून नाव लिहिलेलं आहे. आपल्याला कोणावर टीका करायची नाही, आपल्याला फक्त विकासाचा मुद्दा घेऊन जायचा आहे. लोकांना काम पाहिजे, लोकांना काम पाहिजे, लोकांना झोपलेला आमदार पाहिजे नाही, लोकांना दहा वर्ष न भेटलेला आमदार पाहिजे नाही, लोकांना चोवीस तास भेटलेला आमदार पाहिजे.